नमस्कार, मी Vijaya Waman. अजित पवार साहेब चुकलंच. बैल अजून म्हातारा झाला नव्हता, बैलाला बाजार दाखवायची वेळ अजून आलेली नाहीये, हे काकांनी पुतण्याला दाखवून दिलंय. अजित पवारांनी 4 जागा लढवल्या, रायगड, शिरूर, बारामती आणि धाराशिव. त्यापैकी एक जागा रायगड हीच जी आहे ती अजित पवारांच्या पदरात पडली. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाने 10 जागा लढवल्या. 10 पैकी 8 जागांवरती शरद पवार गटाला यश आलंय. त्यातील पहिलं बारामती, शिरूर, नगर दक्षिण मतदारसंघ, माढा, भिवंडी, बीड आणि जो आठवा मतदारसंघ आहे तो आठवा मतदारसंघ म्हणजे वर्धा. तर या 8 मतदारसंघांमध्ये शरद पवार गटाचे खासदार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. कदाचित अजित पवार फुटले आणि त्यावेळी शरद पवार यांच्या जरी भाजपासोबत जाण्याच्या हालचाली असल्या, परंतु ऍक्शन फक्त शरद पवारांनी न घेता अजित पवारांनी घेतली, तर त्याचं उत्तर आता अजित पवारांना मिळालं असेल की शरद पवार पुन्हा का थांबले होते. जर अजित पवार आणि शरद पवार वेगळे होत नव्हते, अजित पवार बंड करत नव्हते, तर लिहून घ्या, शरद पवार गटाच्या इतक्या जागा महाराष्ट्रामध्ये येऊच शकत नव्हत्या. परंतु तयार झालेली सहानुभूतीची लाट शरद पवारांच्या पथ्यावरती पडली. दुसरीकडे नवीन उमेदवार, नवीन चेहरे जे आहेत ते शरद पवारांना भेटले आणि तिसरीकडे कायमस्वरूपीसाठी अजित पवार हे नाव राजकारणामधून संपल्यास जमा. म्हणजे कसं, तर कमीत कमी ज्या बड्या नेत्यांच्या लिस्टमध्ये अजित पवार असायचे, कधी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत, कधी किंग मेकरच्या भूमिकेत, आणि वारंवार बंड केल्यानंतर जे त्यांच्या प्रचाराचे मुद्दे राहिलेत की अमोल कोल्हे त्याला मी तिकीट दिलं म्हणून निवडून आले, निलेशला मी घेतलं होतं, याला मी घेतलं होतं, माझ्यामुळे मी मी मी, हा मीपणा सुद्धा अजित पवारांचा याच ठिकाणी संपलेला आहे. शरद पवार राज्याच्या राजकारणामध्ये काय करू शकतात आणि काय नाही हे पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. एकट्याच्या ताकदीच्या जीवावरती त्यांनी आपले 8 खासदार निवडून आणलेले आहे. महाविकास आघाडी ही महाराष्ट्रामध्ये तिशीला खेटलेली आहे. हे घडणं मुळातच अनपेक्षित होतं आणि त्याच निमित्तानं काही मीम्स, काही जुने व्हिडिओ ट्रोल होत आहेत. सगळ्यात आधी आशिष शेलारांचा व्हिडिओ पाहूयात.
उद्धव ठाकरेजी, हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल, तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी देशात 45च्या वर गेली तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल. आणि मी तुम्हाला प्रतिआव्हान देतो, देशात जाऊ दे, महाराष्ट्रात गेल्या वेळेला तुम्ही 18 होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही 18 आलात तर मी राजकारण सोडेन.
तर महाविकास आघाडी मिळून जरी 18 जागा जिंकू शकली तर मी राजकारणातून संन्यास घेईल, आशिष शेलारांचं स्टेटमेंट. शेलार साहेब कधी घेताय संन्यास असा लोकांचा प्रश्न आहे. धनंजय मुंडे जे वारंवार म्हटले होते, म्हणजे अगोदर म्हटले होते नाद करा पण शरद पवारांचा नाही, त्याच धनंजय मुंडेंनी पुन्हा एकदा शरद पवारांशी पंगा घेतलेला आहे. धनंजय मुंडेंचे हे स्टेटमेंट ऐका.
हात जोडून सांगितलं होतं की काही करा फडणवीस साहेब, मायच्यान पवार साहेबाचा नाद करू नका.
आता हे स्टेटमेंट ऐकल्यानंतर एकतर क्लिअर झालंय की जसं बीडमधून पंकजा मुंडे यांना कात्रजचा घाट दाखवला गेला तसाच पवार धनंजय मुंडेंना दाखवतील, परंतु वेळेआधी जर धनंजय मुंडे परतले तर गणित बदलू शकतील. त्यामुळे धनंजय मुंडे हे पवारांच्या नेक्स्ट स्ट्रोक मधले व्यक्ती आहेत. आणि या सगळ्या घडामोडीमध्ये आत्ताच्या डेटला हे सिद्ध झालेलं आहे की अजित पवार की शरद पवार, लोकांनी शरद पवारांना निवडलं. एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे, लोकांनी उद्धव ठाकरेंना निवडलं. या ठिकाणी सुद्धा उद्धव ठाकरेंच्या 21 पैकी 9 जागा जिंकून आल्यात, तर एकनाथ शिंदेच्या 15 पैकी ज्या आहेत त्या 7 जागा जिंकून आल्यात. एकनाथ शिंदे यांनी महायुतीमध्ये चांगली म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी चांगली कामगिरी केलेली आहे. भाजपा जो सगळ्यात मोठा पक्ष महाराष्ट्रात ठरेल असं वाटत होतं ते सुद्धा बॅकलॉगला आलेत, म्हणजे फक्त 9 जागा ज्या आहेत त्या भाजपाला मिळाल्या. इतकं मोठं डॅमेज झालेलं भाजपा किंवा महायुती, त्यांचं डॅमेज कंट्रोल रोखणं आता जवळपास अशक्य दिसून येतं. आणि त्यामुळेच हाती आलेल्या बातम्या हे सुद्धा सांगतायत की आता पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. ज्या 8-9 मंत्रिपदाच्या जागा रिक्त आहेत किंवा मंत्रिपदासाठी लोक लाईनमध्ये होते त्यांना आता मंत्रिपद दिली जाण्याची शक्यता आहे, कारण आता भाजपा झोपेतून उठलेला आहे. भाजपचं गर्वहरण झालं, भाजपचा भ्रमनिराश झाला, भाजपने ग्राउंड रियालिटी बघितलीच नाही आणि फक्त आणि फक्त मोदींच्याच नावावरती प्रचाराचा मुद्दा केला किंवा मोदी आहेत म्हणून काहीही होऊ शकतं हे परसेप्शन भाजपा सेट करत होतं, पण दुसरीकडे लोकांच्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष होत होतं. बीडमध्ये बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे हा सामना, पंकजा मुंडेंचा 6-7 हजारांनी झालेला पराभव सुद्धा हेच सांगतो की तिथे जरांगे फॅक्टरने काम केलं. मनोज जरांगे पाटील हे कोणत्या तरी उमेदवाराच्या बाजूने उभे राहिले आणि ते बजरंग सोनवणे होते. बजरंग सोनवणे हे शरद पवार गटाचे होते, त्यामुळे कुठेतरी मनोज जरांगेंना सुद्धा आता राजकीय रंग लागलेला आहे. परंतु हे झालं एक बाजू असली तरी सुद्धा जालन्यामध्ये सुद्धा रावसाहेब दानवे 25 वर्षांची सत्ता त्यांची उलथवण्यामध्ये यश आलं आणि या सगळ्यामध्ये मंगेश साबळेंना सुद्धा काही प्रमाणावरती क्रेडिट दिलं जातंय. 1.25 लाख मते मंगेश साबळे यांनी स्वतःकडे खेचले आणि त्यामुळेच रावसाहेब दानवे यांचा जो आहे तो पराभव झाला, कारण 93 हजारांचं लीड कल्याण काळेंनी घेतलं होतं. जी 1.25 लाख मते मंगेश साबळेंकडे गेली ती जर रावसाहेब दानवेंकडे गेली असती तर हा पराभव झाला नसता आणि त्यामुळे सुद्धा जालन्यात सुद्धा जरांगे फॅक्टर निर्णायक ठरला.
भाजपाची ओव्हरऑल महाराष्ट्रातील कामगिरी जी होती ती लोकांना पसंत पडलेली नव्हती. एकनाथ शिंदे गट फोडला, तिथेच उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूती तयार झाली, परंतु पुढे जाऊन तुम्ही राष्ट्रवादी फोडली, पुढे जाऊन तुम्ही अशोक चव्हाणांना फोडलं, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये निर्णायक भूमिका तुम्ही घेऊ शकले नाही आणि या सगळ्याच गोष्टी ज्या होत्या त्या भाजपला डॅमेज करणाऱ्या ठरल्या. शरद पवारांनी हे सगळं चित्र हेरलेलं होतं आणि त्यामुळे शरद पवारांनी आपला हातचा राखून ठेवला आणि त्यांनी भाजपासोबत हातमिळवणी केली नाही आणि त्याचं उत्तर आता मिळतंय की का केली नाही. आता प्रश्न असा निर्माण झालाय, जर लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपा इतक्या मोठ्या प्रमाणावरती डॅमेज होऊ शकते तर मग विधानसभेला काय? आणि मग अशा वेळी राज ठाकरे हे या लोकसभा निवडणुकांच्या प्रक्रियेमध्ये कुठे कसे हरवले गेले याचं उत्तर नाहीये. राज ठाकरे आता काय भूमिका घेऊन लोकांसमोर येतील हाही प्रश्न प्रश्नच बनून राहणार. अजित पवार गट संपल्यात जमाय. एकनाथ शिंदे यांना मात्र लीड घेण्यासाठी स्कोप आहे, कारण एकनाथ शिंदेच्या 7 जागा आल्यात, 9 जागा भाजपच्या आहेत, त्या खालोखाल एकनाथ शिंदेंनी जागा घेतलेल्या आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदे सुद्धा मोठ्या भावाच्या भूमिकेत जाऊ शकतात. आणि तिसरीकडे भाजपाचं देवेंद्र फडणवीसांच्या हाती राज्यातील दिलेलं नेतृत्व लवकरच काढलं जाईल आणि त्या जागी विनोद तावडेंची रिप्लेसमेंट दिसेल. महाराष्ट्रामध्ये मोठे फेरबदल होतील, परंतु या सगळ्या फेरबदलमध्ये पुन्हा एकदा सिद्ध झालं की शरद पवार किंग मेकरच होते आणि किंग मेकरच राहतील. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.